Hi YouTube family, Rani Dahiphale रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कच्च्या बटाट्यापासून रेसिपी तयार करणार आहोत, असा एक वेगळा पदार्थ. तर या कच्च्या बटाट्याची आपण साल काढून हे याचा आपण खीस तयार करून घेऊत. आता हे पहा, मस्तपैकी आपण खीस तयार करून घेतलेला आहे. हे खीस दोन पाण्यानं धुवून पाणी टाकून ठेवलेलं आहे. हे पहा, मस्तपैकी आपण एका भांड्यामध्ये बेसन पीठ घेतलेलं आहे. हे आपण कच्च्या आलूचा खीस तयार करून घेतलेला आहे. हे पहा, याच्यामध्ये टाकण्यासाठी आपण बारीक मस्त कांदा चिरून घेतलेला आहे, लसण वाटून घेतलेलं आहे, जिरेपूड करून घेतलेले आहे, ओवा हातावर चोळून घेतलेला आहे, हळदी पावडर घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे. सगळ्यात आधी आता आपण पहिल्यांदा हे खीस याच्यामध्ये टाकून घेऊ या बेसन पिठामध्ये. हे पहा, आपण या कच्च्या आलूचा खीस टाकून घेतलेला आहे. आणि आता हे सर्व आपण मसाले तयार केलेले, कांदा चिरून घेतलेला, लसण हे सर्व टाकून घेऊ. हे पहा, सर्व हे मिक्स टाकल्यानंतर बेसन म्हणल्यानंतर ओवा टाकायचाच, बेसनाचा आपल्याला वापर करायचा असल्यानं, कारण की ओव्यामुळं आपल्याला हे पदार्थ पचायला खूप छान पचायला मदत होते. मस्तपैकी आता हे पाणी टाकून आपण थोडं थोडंसं पाणी टाकायचं, पाणी काही जास्त नाही टाकायचं. पिठाचा अंदाज पाहून आपल्याला पाणी ओतायचं आहे. आता हे पीठ आपण मिक्स करून घेऊ मस्तपैकी. हे पहा, मस्तपैकी असं आपण पीठ तयार करून घेतलेलं आहे. ह्या कच्च्या बटाट्यापासून असं मस्तपैकी आपल्याला पोटभरीचा नाष्टा किंवा हलक्या भुकेसाठी हे खूप छान पदार्थ आहे. खूप छान पीठ तयार झालेलं आहे. आता आपण गॅसवरती तवा ठेवलेला होता, गरम झालाय का नाही आपण चेक करून घेऊ. हे पहा, तवा मस्तपैकी गरम झालेला आहे. आता आपण मस्तपैकी हे पीठ टाकून घेऊ. आणि एकदम बारीक गॅसवरती झाकण ठेवून वाफ काढून घेऊ. हे पहा, असे आपण ताट झाकून घेतलेला आहे. मस्तपैकी वाफ काढून घेऊ बारीक गॅसवरतीच. हे पहा, आपण झाकण काढून घेतलेलं आहे. मस्त अलदक वरती येत आहे. पहा किती मस्त गोल्डन कलर तयार झालेला आहे. साईडकडून थोडंसं असं तेल टाकून घेऊ. थोडंसंच टाकायचं आहे, जास्त तेल टाकायचं नाही. तेल टाकल्यानं असं आपण तवा थोडासा फिरवून घेऊ. मस्त 4-5 सेकंद भाजून घेऊत आता आपण. हे पहा, ह्याला आता असं आपण पलटी देऊन घेऊ. पहा, मस्तपैकी दोन्ही बाजू भाजल्या गेलेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून हे काढून घेऊ.
हे पहा किती मस्तपैकी आपल्या कच्च्या बटाट्यापासून पोटभर नाश्ता तयार झालेला आहे. किंवा छोट्याशा भुकेसाठी सुद्धा ही नाश्ता खूप चांगला आहे. यूट्यूब फॅमिली, तुम्ही व्हिडिओ कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता नक्की मला कमेंट करून सांगा. तुमच्या सपोर्टची गरज आहे. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ पूर्ण पाहत जा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.